नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 3 ऑक्टोबर सायंकाळचे 6:45 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. तसेच अरबी समुद्रात एक चक्रीवादळ बनलेलं आहे, त्याचा काय प्रभाव आहे, ते कुठे जाऊ शकतं याचा सविस्तर अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, हवामानाचे असेच अंदाज पाहायचे असतील तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. तर सर्वात प्रथम जर आपण पाहिलं काल सकाळ 8:30 ते आज सकाळ 8:30 दरम्यान झालेल्या पावसाच्या नोंदी, तर यात कोकणात मध्यम ते जोरदार पाऊस झाला, त्यातल्या त्यात रत्नागिरीत एका ठिकाणी मुसळधार पाऊस झालेला आहे. बाकी जर आपण पाहिलं तर मध्य महाराष्ट्राच्या पश्चिमेकडील घाट विभाग असेल या ठिकाणी हलक्या पावसाच्या नोंदी, मग पुणे, सातारा, कोल्हापूर, नाशिक, धुळ्याच्या पश्चिम भागात हलक्या पाऊस नोंदी झाल्या. विदर्भात खास करून पूर्व विदर्भाच्या भागामध्ये वर्धा, त्यानंतर इकडे नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हा जो भाग आहे या ठिकाणी सुद्धा पाऊस सरी पाहायला मिळाला. अमरावतीच्या काही भागांमध्ये, बुलढाण्याच्या काही भागांमध्ये सुद्धा थोडा पाऊस हा पाहायला मिळालेला आहे. बाकी इतर ठिकाणी विशेष काय मोठा पाऊस हा पाहायला सध्या मिळालेला नाही आहे. आणि जर सध्याची स्थिती पाहिली आपण तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की अरबी समुद्रामध्ये या ठिकाणी चक्रीवादळ बनलेलं आहे. याचा मार्ग काय आहे ते आपण पुढे सांगूच, पण हे चक्रीवादळ गुजरात किनारपट्टीच्या अगदी जवळ आहे, त्यामुळे समुद्रामध्ये पुढील काही दिवस मच्छीमारांनी जाऊ नये. खास करून जो हा भाग आहे गुजरात किनारपट्टीच्या आसपासचा भाग असेल त्या ठिकाणी समुद्र जास्त खवळलेला राहील. त्यासोबत जे डीप डिप्रेशन तयार झालं तर ते ओडिशाला क्रॉस करून आता छत्तीसगड आणि झारखंडकडे पाहायला मिळत आहे आणि याचा प्रभाव मध्य प्रदेश, झारखंड, उत्तर प्रदेश या भागामध्ये पाऊस पाहायला मिळतोय. आणि जे काही चक्रीवादळ आहे त्याच्यामुळे जे काही बाष्प होतं त्यामुळे इकडे राजस्थानमध्ये सुद्धा गडगडाट आणि पावसाचे सरी आहेत आणि इकडे अरबी समुद्रात ढग दाटलेत. राज्यातही जे डिप्रेशनचा जो प्रभाव आहे त्याच्यामुळे विदर्भात अपेक्षेप्रमाणे गडगडाट आणि पावसाच्या नोंदी होत आहेत. मध्य महाराष्ट्रातही काही ठिकाणी स्थानिक ढग गडगडाट देत आहेत. मोठ्या क्षेत्रावरती नाही, मात्र काही भागांमध्ये पाऊस हा राज्यात अजूनही सक्रिय आहे. आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं की हे जे काही गुजरात किनारपट्टीला डिप्रेशन बनलं, दक्षिणेकडे गेलं, त्यानंतर पुन्हा उत्तर पश्चिमेकडे गेलेलं डीप डिप्रेशन बनलं आणि आज दुपारी हे चक्रीवादळ शक्तीमध्ये रूपांतरित झालेलं आहे. आणि हे जे शक्ती नाव आहे हे श्रीलंकेने दिलेलं नाव आहे. बाकी हे चक्रीवादळ असंच पश्चिमेकडे, दक्षिण पश्चिमेकडे सरकत जाईल. उद्यापर्यंत या चक्रीवादळाची तीव्रता वाढेल आणि अरबी समुद्रामध्ये आपल्याला तीव्र चक्रीवादळ पाहायला मिळेल. म्हणजे आता चक्रीवादळ आहे त्याच्या पुढच्या अजून एक कॅटेगरीमध्ये जाईल आणि वाऱ्याचा वेग ताशी 100 ते 110 किलोमीटरपर्यंत जाऊ शकतो. तर सोसाट्यासह काही वेळासाठी तो ताशी 125 किलोमीटरपर्यंतसुद्धा पोहोचू शकतं असं हवामान विभागाने कळवले.
आणि ही सिस्टीम थोडीशी पुन्हा एकदा दक्षिणेकडे वळेल आणि पुन्हा पूर्वेकडे सरकण्याचा अंदाज आहे. कारण दरम्यानच्या काळात उत्तरेकडे पश्चिमी आवर्ताची ट्रप येते आणि पश्चिमी आवर्त आणि हे जे चक्रीवादळ असेल हे पश्चिमी आवर्ताला खेचेल आणि पुन्हा एकदा याचा राहिलेला जो अंश असेल तो अशा प्रकारे पूर्वेकडे येत गुजरात किनारपट्टीच्या जवळ पोहोचण्याचा अंदाज आहे. पण तोपर्यंत चक्रीवादळाची तीव्रता ही कमी झालेली असेल आणि कदाचित कमी दाब किंवा डिप्रेशनच गुजरात किनारपट्टीपर्यंत पोहोचू शकतो. राज्याकडे जर आपण पाहायला गेलो तर याचा थेट प्रभाव सध्या तरी राज्यात दिसण्याचा अंदाज नाही. बाकी जेव्हा हे गुजरात किनारपट्टीच्या जवळ येईल तेव्हा कोकणात काही भागामध्ये पावसासाठी वातावरण थोडंसं अनुकूल होऊ शकतं. त्याबाबत आपण तुम्हाला येत्या व्हिडिओमध्ये सुद्धा अपडेट्स देऊच. त्यासोबतच हे जे काय बंगालच्या उपसागरातील सिस्टीम पाहू शकता, डिप्रेशनमधलं उत्तरेकडे गेलं, डीप डिप्रेशन झालं, धडकलं काल रात्री, काल सायंकाळनंतर, त्यानंतर ही सिस्टीम छत्तीसगड झारखंडच्या आसपास पोहोचलेली आहे. आपण राज्याची सॅटेलाईट इमेज पाहिली तर साधारणतः 5:45 वाजताची सॅटेलाईट इमेज आहे. त्यात नाशिक जिल्ह्यामध्ये अहिल्यानगर, पुणे आणि ठाण्याचे काही भाग आहेत. रायगडच्या भागामध्ये थोडासा गडघाट स्थानिक पातळीवरती पाऊस येणारे ढग दिसत आहेत. त्यानंतर इकडे नागपूरच्या दक्षिण भागांमध्ये आणि चंद्रपूरच्या उत्तर भागांमध्ये सुद्धा अशाच प्रकारे आणि यवतमाळच्या पूर्वेकडील भागांमध्ये अशा प्रकारे थोड्या क्षेत्रावरती पाऊस येणारे ढग दिसत आहेत. आणि एकूणच आज रात्रीचा जर विचार करायचा गेलो तर हे जे स्थानिक ढग आहेत अहिल्यानगर, पुणे, नाशिक या ठिकाणी थोड्या थोड्या क्षेत्रावरती पाऊस येईल, मोठ्या क्षेत्रावरती पावसाचा अंदाज नाही आहे. ठाण्याच्या काही भागांमध्ये पूर्वेकडील पाऊस होईल, रायगडच्या पूर्वेकडील थोड्याशा भागामध्ये पाऊस होईल, स्थानिक पातळीवरती ढग आहेत. सोलापूरमध्ये पश्चिमेकडे माळशिरसच्या आसपास एक छोटासा स्थानिक ढग दिसतोय, इंदापूरकडे छोटेसे स्थानिक ढग दिसत आहेत, पण मोठ्या पावसाचा अंदाज नाही आहे. अहिल्यानगरमध्ये जर पाहिलं तर पारनेरच्या आसपास छोटासा पावसाचा ढग दिसतोय. नाशिकमध्ये निफाड किंवा त्याच्या आसपासच्या भागामध्ये स्थानिक ढग आहेत आणि यवतमाळच्या सुद्धा थोडंसं पूर्वेकडील भाग आणि चंद्रपूर गडचिरोलीच्या आसपास थोडासा गडघाट आणि पाऊस होईल. मोठ्या क्षेत्रावरती पावसाचा अंदाज नाही किंवा राज्याच्या विशेष मोठ्या क्षेत्रावरती किंवा इतर ठिकाणी सुद्धा कोणत्याही प्रकारच्या विशेष पावसाचा अंदाज हा दिसत नाही. यानंतर उद्याचा अंदाज पाहिला तर उद्या राज्यात काही भागांमध्ये गडघाट आणि पावसाच्या सरी ह्या पाहायला मिळतील. त्यात त्यात चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस होण्याची शक्यता दाट आहे. मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस सरी चंद्रपूर, गडचिरोलीकडे आपल्याला पाहायला मिळतील. त्यानंतर मध्यम पाऊस किंवा थोडासा गडगडाट होण्याची शक्यता नाशिक पूर्व, अहिल्यानगर पूर्व, सोलापूर उत्तर पूर्वेकडील भाग, धाराशिव, लातूर, बीड, परभणी, छत्रपती संभाजीनगर, जालन्याचे दक्षिण भाग या ठिकाणी सुद्धा स्थानिक पातळीवरती थोडेसे ढग निर्मिती होईल. मेघगर्जना आणि काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी थोड्याशा जोरदार पाऊस सरी बरसतील. असाच पाऊस अमरावती, वर्धा, नागपूर, भंडाऱ्याच्या आसपास सुद्धा किंवा अकोल्याच्या काही भागांमध्ये पाहायला मिळू शकतो. आणि या व्यतिरिक्त राहिलेला भाग असेल, कोकण किनारपट्टी असेल, घाट असेल, अधूनमधून थोड्याशा हलक्या सरी होऊ शकतात. त्यात रत्नागिरी, सिंधुदुर्गकडे पाऊस होण्याची शक्यता थोडीशी दाट आहे.
यानंतर सांगली, सातारा, पुणे, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, सोलापूरच्या राहिलेले भाग, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणीचे राहिलेले भाग विशेष काय पावसाचा अंदाज दिसत नाही आहे. स्थानिक पातळीवर ढगनिर्मिती झाली तर थोडासा पाऊस होऊ शकतो, मात्र विशेष मोठा पाऊस नाही आहे. जर आपण हवामान विभागाचा अंदाज पाहिला तर त्यानुसार 4 तारखेला गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, यवतमाळ, नांदेड, हिंगोली, परभणी, लातूर, धाराशिव, बीड, सोलापूर आणि अहिल्यानगर या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे. त्यानंतर नंदुरबार, धुळे, नाशिक पूर्व, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, पुणे पूर्व, सातारा पूर्व आणि सांगली हलका मध्यम पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता आहे, मात्र धोक्याचे इशारे नाहीत. यानंतर अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, नाशिक घाट, पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट, कोल्हापूर पूर्व, मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या ठिकाणी धोक्याचे इशारे नाहीत, मात्र हलका पाऊस होऊ शकतो असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. त्यानंतर 5 तारखेचे इशारे पाहिले तर 5 तारखेला गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, वाशिम, अकोला आणि बुलढाणा या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तर नांदेड, हिंगोली, परभणी, लातूर, धाराशिव, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये हलका मध्यम पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. उर्वरित जिल्ह्यांमध्ये धोक्याचे इशारे नाहीत, मात्र हलका पाऊस होऊ शकतो असा अंदाज आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.